हॅलो, सप्रेम जय भारत. मी Vijay Danane, Bahujan Samata party Sangli जिल्हा कार्याध्यक्ष, सन्माननीय प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्रजी सकटे साहेब यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत आहे आणि पुरोगामी विचाराच्या चळवळीमध्ये मी त्यांच्यासोबत गेले अनेक वर्ष कार्य करत आहे. मित्रांनो, एक गोष्ट बोलण्यासाठी मी आपल्यासमोर या ठिकाणी या व्हिडिओद्वारे बोलतोय. मागच्याच काही वर्षापाठीमागं स्वातंत्र्याला 75 वर्ष पूर्ण झाली आणि आज या व्हिडिओद्वारे मला एकच गोष्ट सांगायची आहे की भारतीय संविधानाच्या निर्मितीला 75 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि हा अमृत महोत्सव साजरा करण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये भारतीय संविधानाचा जागर व्हावा, भारतीय संविधानाचा गौरव व्हावा आणि या भारतीय संविधानाचे महत्त्व पटवून देण्यासाठी पुन्हा एकदा आपल्याला या 75व्या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं जनतेच्या समुदायामध्ये जायचं आहे. आपल्याला भारतीय संविधानाबद्दल जो आदर आहे, जी सद्भावना आहे, त्याचं कुठंतरी पुन्हा एकदा कौतुक झालं पाहिजे, गौरव झाला पाहिजे या भारतीय संविधानाचा. या अनुषंगानं आपल्याला या भारताच्या संविधानाच्या 75व्या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं सर्वांना एका वेगळ्या पद्धतीच्या शुभेच्छा देण्यासाठी आपल्याला पुन्हा एकदा रस्त्यावरती एका वेगळ्या चळवळीमध्ये कार्य करायचं आहे आणि याच्यासाठी मी लवकरच एक जिल्हास्तरीय बहुजन समता पार्टीची बैठक आयोजित करणार आहे. तर सन्माननीय प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे साहेबांच्या नेतृत्वाखाली सांगली जिल्हाच नव्हे तर पश्चिम महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर आणि संपूर्ण महाराष्ट्रभर भारतीय संविधानाचा 75वा अमृत महोत्सव म्हणून मी आपल्या सर्वांच्या भेटीस येणार आहे. या ठिकाणी भारतीय संविधानाची प्रस्तावना आणि भारतीय संविधानाचा ग्रंथ आपल्या भेटीला लवकरच येईल अशा पद्धतीची मी आपल्यास विनंती करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.